नमस्कार. आम्ही पालकचा पुढचा एपिसोड आज तुम्ही बघता आहात. नेहमीपेक्षा आज मुद्दाम वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलतो आहे, कारण आपल्या आजूबाजूला जे घडतं त्यापासनं आपलं पालकत्व वेगळं सुरक्षित असू शकत नाही. भारत आणि पाकिस्तान सीमेवर युद्धाचे अत्यंत गडद ढग आलेले आहेत. रोज दोन्ही बाजू ॲक्शन घेता आहेत. या आपल्या अवघड शेजाऱ्याला आपण गेल्या अनेक वर्ष, अनेक दशकं, अखंड देशाच्या जन्मापासून त्यांचा त्रास आपण सहन करतो आहोत. आपले आर्म्ड फोर्सेस, आपल्या सशस्त्र सेना जे गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या योग्य प्रकारे करता आहेत. तुम्ही आणि मी आपापल्या घरामध्ये बसून काळजी करणे, आपल्या सेनांना धीर देता येईल अशा प्रकारे वागणे, या पलीकडे आत्ता काही करू शकत नाही आहे. ही राग आणि हतबलता हे दोन्हीही एकत्र जे सांसारिक माणसाच्या वाट्याला येतं की जे आर्म फोर्सेसमध्ये, सशस्त्र सेनांमध्ये काम करत नाही आहेत त्यांच्यासाठी, ते सगळं आपण घेऊन बसलेलो आहोत आणि आपली लहान मुलं आपल्या आजूबाजूला आहेत. अनेक मुलं, खरं तर मेजॉरिटी मुलं हे सगळं व्यवस्थित हँडल करतात, त्यांना त्याचा काही फार त्रास होत नाही. पण अनेक मुलं अशीही असतात की जी स्वभावतः जास्त काळजी करणारी असतात आणि काळजी करणाऱ्या लोकांच्या स्वभावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही प्रसंगातला जो धोका आहे तो त्यांच्या मनामध्ये मोठा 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 होत जातो आणि तो एका विशिष्ट टोकाला जाऊन पोहोचतो आणि ती गोष्ट खरी आहे का खोटी आहे, होणार आहे का नाही होणार आहे, झाली तर ती खरंच व्हायची शक्यता किती आहे, ह्याचं भान न राहता ती जणू आत्ता घडली आहे अशा थाटात ते त्याला रिॲक्शन देतात. हा काळजीचा गुणधर्म आहे. या प्रकारेच काळजी काम करते. आपल्या लहान मुलांच्या बाबतीत जेव्हा या गोष्टी होतात आणि विशेषतः अशा युद्धजन्य परिस्थितीच्या बाबतीत या गोष्टी होतात तेव्हा ते घरामध्ये सांभाळणं खूप अवघड होऊ शकतं. ही मुलं घाबरतात, रडायला लागतात, अत्यंत चित्रविचित्र प्रश्न विचारायला लागतात, आपण मरणार आहोत का अशा तऱ्हेचे प्रश्न विचारतात किंवा तुम्ही मेले तर माझं काय होईल अशा थाटाचे प्रश्न विचारायला लागतात, घराबाहेर जाणं बंद करतात, वेगळे सुटे झोपायला लागलेले परत येऊन तुमच्याबरोबर झोपायला लागतात, तुमच्या आसपास राहायला सुरुवात करतात, मित्रमंडळींकडे जाणं बंद करतात, खेळणं बंद करतात. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी, खाणंपिणं कमी होऊ शकतं, रात्रीची झोप डिस्टर्ब होऊ शकते, त्यांना वाईट वाईट स्वप्न पडायला लागू शकतात. या सर्व प्रकारच्या गोष्टी ही छोटी मुलं किंवा काही काही मोठी मुलंसुद्धा दाखवू शकतात जेव्हा ते काळजीच्या तडाख्यात सापडतात. तर आता या आपल्या मुलांना आपण कशी मदत करायची, कारण सीमेवर जे काय चाललेलं आहे ते तुमच्या माझ्या हातातलं नाही आहे. ते किती वेळ चालणार आहे आपल्याला माहिती नाही, कुठपर्यंत पोहोचणार आहे हे आपल्याला माहिती नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलांच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी आपण कशी घ्यायची हे तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये असं काळजी करणारं मूल असेल किंवा आपल्या मुलाला या सर्व चर्चेचा, या सर्व विषयाचा किंचित त्रास होतोय हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे या सर्व माहितीचा मारा होण्यापासून या मुलाला वाचवावं लागतं. तुम्ही टीव्हीवरचे डिबेट्स बघत असाल, विशेषतः जर घरामध्ये सिनियर सिटीजन्स असतील किंवा तुम्ही संध्याकाळी कामावून आल्यावर टीव्हीसमोर बसत असाल, दिवसभरात काय झालं त्याचा आढावा घेत असाल, बातम्या ऐकायचा प्रयत्न करत असाल, तर तुमच्या लक्षात येईल की टीव्हीवरच्या ज्या या चर्चा आहेत त्या कमालीच्या तावातावानी, अभिनिवेशानी, खऱ्या खोट्या गोष्टींचा फार विचार न करता त्याच्या ते मागचं म्युझिक, त्याचे ते अत्यंत एक्सप्लोजिव्ह व्हिज्युअल्स, तावातावानी बोलणं आणि त्या सर्व गोष्टी या बऱ्यापैकी त्रासदायक आहेत, निरुपयोगी आहेत आणि त्यापासून लांब राहिलेलं बरं, म्हणजे ॲक्च्युअली मोठ्यांनीसुद्धा. तर विशेषतः मूल घरात असताना अशा प्रकारच्या चर्चा टीव्हीवर न लावणे हा याचा पहिला भाग आहे. तुम्हाला जी काय माहिती हवी आहे ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात मिळू शकते. एनिवे रात्री 12 वाजता ते तुम्हाला कळल्यावर तुम्ही काही घरातली सुरी उचलून सीमेवर जाणार नाही आहात. जर बघायचंच असेल तर DD news किंवा असे जी गव्हर्नमेंट चॅनल्स आहेत, government sponsored, state sponsored channels आहेत की ज्याच्यावरच्या चर्चा या संयत असतात, फार पराक्रमी गोष्टींची, फार अवास्तव गोष्टींची जिथे चर्चा होत नाही, भयंकर म्युझिक वापरलं जात नाही, भयंकर म्युझिक व्हिज्युअल्स वापरले जात नाही आणि तरीही योग्य ती माहिती दिली जाते, त्या ठिकाणी त्या चर्चा जाऊन बघा. मी कुठल्या एका विशिष्ट चॅनलच्या चर्चा बघा असं म्हणत नाही आहे, पण जे स्टेट स्पॉन्सर्ड म्हणजे आपल्या केंद्रीय किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे जे चॅनल्स आहेत त्याच्यावरच्या ज्या संयत चर्चा आहेत तेवढ्याच घरात लावा, त्याचाही वेळ लिमिटेड ठेवा. कारण दर 15-20 मिनिटांनी, दर अर्ध्या तासांनी नव्याने त्या बातम्या बघून खरं तर फार मोठा शोध लागत नसतो. एक कुठली तरी वेळ ठरवून घ्या जेव्हा मूल खेळायला गेलेलं आहे किंवा शाळेत गेलेलं आहे किंवा बाहेर गेलेलं आहे आणि तेव्हा तुमची जी काही क्युरिओसिटी आहे ती संपवा. त्याच त्याच गोष्टी तावातावानी मुलांच्या देखत पुन्हा पुन्हा बोलणे हे सुद्धा जर तुम्हाला टाळता आलं तर तुम्हाला त्याचा खूप मोठा उपयोग होईल, तुमच्या मुलांना त्याचा उपयोग होईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मुलांची जी ठरलेली दिनचर्या आहे त्यामध्ये बदल होऊ देऊ नका. की त्यांची उठायची वेळ, जेवणा खाण्याची वेळ, खेळायला जाण्याची वेळ, विश्रांती घेण्याची वेळ, मनोरंजनाची वेळ, त्यांचे एक्सरसाइजेस, त्यांचा जो काय थोडाफार तुम्ही अभ्यास घेत असाल तर त्या गोष्टी, रात्रीच्या गोष्टी सांगणं आणि झोपवणं, या सर्व गोष्टी नीट होण्याची फार गरज आहे. कारण बरेच पालक रात्री उशिरापर्यंत TV किंवा सोशल मीडिया कन्झ्युम करत बसतात, स्वतःही खूप एक्साइट होतात किंवा खूप काळजीत पडतात आणि त्यावेळी ती मुलं बिचारी आईवडिलांच्या चेहऱ्याकडे बघत असतात.
त्यांना आसपासच्या परिस्थितीमध्ये काहीतरी गडबड चालली आहे ह्याची जाणीव असते आणि तुमच्या चेहऱ्याकडे बघून ते ठरवतात की परिस्थिती किती गंभीर आहे. तुमच्या चेहऱ्यावरच्या भावना, तुमचे उद्गार, तुमच्या चर्चेचा टोन यावरून मुलं परिस्थितीचं गांभीर्य ठरवतात. त्यामुळे मुलांच्या देखत तुम्ही अत्यंत पेशंट, कॉन्फिडंट आणि काम दिसणं गरजेचं आहे. मुलांना खेळायला घेऊन जाणं गरजेचं आहे. बाहेर वगैरे जिथे तुम्ही मुलांना नेहमी घेऊन जाता तिथे घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यांचे जे काय अभ्यास, डे केअर, छंद वर्ग या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या चालू राहणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातलं वातावरण हे तणावपूर्ण नाही आहे, अतिशय एक्साइट झालेलं, निगेटिव्ह पद्धतीने एक्साइट झालेलं नाही आहे, ह्याची खात्री बाळगणं हे काम आहे. जर तुम्हाला असं वाटलं की नाही, आपल्या मुलाचा त्रास खूप वाढतोय, की मूल सोडायलाच तयार नाही, अगदी टॉयलेटला सुद्धा एकटं जात नाही आहे, तिथे आपल्याला थांबायला सांगतंय, घाबरतंय किंवा असे प्रश्न विचारताय की ज्याचे उत्तरं देणं अवघड होऊन बसतंय किंवा तेच तेच प्रश्न वारंवार, एकदा समाधान झालं की 5 मिनिटांनी पुन्हा तेच प्रश्न घेऊन येत आहे, अशी जर परिस्थिती निर्माण झाली असेल तर जरूर मदत घ्या, तुमच्या डॉक्टरांना भेटा, ते तुम्हाला यातनं बाहेर कसं यायचं त्याची मदत करू शकतील. पण घरातलं वातावरण नॉर्मल ठेवा, कारण आपलं आयुष्य व्यवस्थित प्रॉडक्टिव्ह पद्धतीने जर आपण जगलो तरच आपल्या देशाला आपला उपयोग आहे. प्रत्येकाला हातामध्ये शस्त्र घेऊन सीमेवर जाणं, देशाचं संरक्षण करणं हे पॉसिबल नाही आहे, हे शक्य नाही आहे, ते योग्यही नाही आहे. आपली सेनादलं त्यांचं स्वतःचं काम अगदी उत्तम पद्धतीने करतायत आणि त्यांना सपोर्ट देण्यासाठी आपण धीराने योग्यपणे वागणं आणि आपल्या पुढच्या पिढीची व्यवस्थित काळजी घेणं हे आपलं या अवघड परिस्थितीमधलं कर्तव्य आहे. ते आपल्या हातून चुकायला नको, आपल्या दिनचर्या हाताबाहेर जायला नको, भीतीने आपल्या मनाचा पगडा नाही घेतला पाहिजे आणि आपल्या मुलांना आपण कॉन्फिडंट आहोत, आपण चांगला देश आहोत, आपण हे युद्ध जिंकणार आहोत आणि आपलं सगळ्यांचं ह्याच्यात चांगलं होणार आहे, हा धीर तुमच्याकडून वारंवार मिळणं गरजेचं आहे. काळजी घ्या, मुलांचीही काळजी घ्या. जय हिंद.